आम्ही कष्टाळू शेतकरी, सारी आई आमची पंढरी, आमच्या दुनियेची दौलत सारी ही जोडी बैलाची खिल्लारी.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जातोय रानात काम करण्यासाठी. तर सायलीला वावरात सोडून मी माझ्या काही ऑफिशियल कामासाठी पण जातोय आणि तिकडलं काम उरकून लगेच मी शेताकडे येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा तुम्ही पुढे काय काय होतंय, ब्लॉग कंटिन्यू करा. तर मी माझं थोडं काम करून आलो बरं का घरी, आणि घरी आला थोडा उशीर झालता. मग तिकडं सायली शेतामध्ये अं, पिकातलं गवत काढण्याचं काम करते, खुरपण करते. तर तिला पण थोडं शेतात काम करून बोर झाला असेल, म्हणून मग मी विचार केला चला आपण थोडा स्पेशल चहा बनवावा गोल्डन एकदम, आणि चहा करून अं, तिच्यासाठी शेताकडे घेऊन जावा. तर चहा मस्त झाला बरं का, असा चहाचा वास मस्त सुटला एकदम, चहा उकळा लागलाय मस्त एकदम. तर आता आपल्याला थर्मासमध्ये भरून शेताकडे घेऊन जायचा आहे चहा. आणि हे आमचं असं किचन आहे बरं का मस्तपैकी केलेलं. तर चला मी डायरेक्ट आता चहा घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. तर दादा कसा झालाय चहा?
एकदम भारी गोड, एकदम गोल्डन,
चव कशी झाली?
एकदम भारी आले एकदम.
हॉटेल सारखा झालाय गोल्डन?
दहा रुपये गोल्डन दहा रुपयाला आहे.
हा, तर आमच्या दादाला पण चहा आवडलेला आहे बरं का.
हा.
तर भावाला विचारू कसं झालाय चहा?
एक नंबर, एक नंबर,
एक नंबर कसला?
एकच नंबर.
चव चांगली झाली आहे का?
हा, येवल्याची आला तर ऐकणार नाही.
साखर बिकर काय चलतंय.
ए नंबर एक.
तर इकडं आता सायलीला विचारू डायरेक्ट, कशी झाली आहे चव?
झालंय, लय भारी झालाय, पण गोड झालाय थोडा.
गोड झालाय का? मग गोड तर होणारच की आता.
हा, थोडा
हा, तर काय बिघड तर झाला नाही की?
गोड झाला.
चहापत्ती कमी जास्त इकडं तिकडं काय?
जापत्ती आहे बरोबर, साखर जास्त.
हा, साखर जास्त झाली ना. तर इकडं वहिनी पण आहे, त्या वहिनी कसं झालाय चहा?
चहा एक नंबर झालाय.
बर, गोड झालाय तिखट झालाय?
गोड झाला हॉटेल सारखा.
बर बर बर, चांगला झालाय. तर वहिनीने ही अंगरखा घातलेला आहे बाबा. तर इकडं मस्त वावर खुरपाला चालू आहे, आता कुळपणीला पण आलेला आहे. तर मी माझं काम करून थोडं शेताकडे येताना म्हणलं सर्वांना चहा घेऊन यावा. तर आता चार वाजलेले आहेत आणि चारला असा एकदम कडक ह्यांना एकदम गरमागरम चहा प्यायला भेटतोय. खूप खुश झालेली आहे ती बरं का घरची समधी मंडळी. आणि ह्या समध्या घरच्या मंडळीत फक्त आता आईची कमतरता, आई कोणीकडे गेली आहे, पण तिच्यासाठी पण इथं चहा आपण ठेवलेला आहे. तर बघा अजून पुढच्या करामध्ये समजा लागा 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 लागा. आणि चहा पिऊन झाल्यानंतर मी पण लगेच विचार केला आपण पण थोडं खुरपावं, तेवढंच काम हलकं होते. आणि पहिल्यापासून मला पण खुरपाला येते, पिकातलं गवत काढता येते, कारण आपण शेतातल्या संपूर्ण कामाला ऑलराऊंडर आहोत. आणि त्यातून सायलीला सुद्धा चांगल्या प्रकारचं काम करता येते. तिचंसुद्धा शिक्षण चालू असून किंवा याच्या अगोदर तिनं कधी शेतात काम केलेलं नव्हतं.
तरीसुद्धा ती चांगल्या प्रकारे शेतातलं काम करते आणि शेतातलं काम करण्यात ती सुद्धा एक्सपर्ट आहे बरं का. खूप चांगल्या प्रकारचं तिला सुद्धा काम करता येतं आहे. तिनं सुद्धा माझ्या पुढे चालली आहे खुरपण्याच्या बाबतीत. तर वावरात पण काय लय गवत आलेलं नाही. वावर आपलं काळा असल्यामुळं जास्त गवत येत नाही. कुठं तर एखादा झाडपाला मोठा ह्या प्रकारचं गवत येते. तर अशा प्रकारे मस्त आम्ही खुरपण केली शेतातली. आणि हिथलं खुरपून झाल्यानंतर थोडा वेळ राहिला तर आपल्याला अजून दुसऱ्या शेतीकडे जायचं आहे, कारण तिकडं आपल्याला भेंडी आणि गवार तोडायचा आहे. तोडून आपल्याला ते मस्त मार्केटला पाठवायचं आहे. तर बघत राहा पुढे काय काय होतंय तुम्ही. आता वरचं थोडं खुरपून झाल्यानंतर आपल्याला शेतात गवारीच्या शेंगा लई लागलेल्या आहेत. तर गवारी तोडण्याचं सुद्धा काम पद्धतशीररित्या चालू आहे बरं का. आणि सायलीला गवारी तोडायला जास्त उरकत आहे. म्हणजे माझी पात निमित्त आहे तर हिनं पाक म्हणजे एंडला गेले, लास्टला गेले, इतकी हिला गवारी तोडायला उरकाले तो हातातलं.
येऊन तिकडं आहे, किती लांब आहे
कुठं आहे सांग बरं, कुठं आहे?
ते बघा तिकडं. तिकडं अजून अर्ध पण झालं नाही यांना गेल्या होय.
पण मनात मनाला काय चाललंय तर शेंगा मस्त उरका लागले आणि शेंगा लई दाट लागले त्या.
लय पण आहे ते तेवढ्या थोड्या पण
होय बघ ह्या झाडाला किती लागले त्या.
एका झाडाला लागली त्या.
मग आता समजायला लागते लई.
कधी
पहिला तोडा तर चालू आहे. तिप्पट बोलालीच होय.
ते पण नाही, खरं आहे, खरं
हा <laughs> त्याला तिप्पट म्हणते ती माहित आहे का?
खरं खरं बोलल्यावर असं खायला लागत.
बर <laughs> असलं टोमणं मला.
दोन महिने झाले मग कमेंट तिला लग्नाला पण उरपाट बोलायला वहिनी भाऊ.
तर असू द्या, आता ही थोडी गवारी तोडून झाल्यानंतर पलीकडल्या साईडला भेंडी सुद्धा आहे, ती भेंडी सुद्धा आपल्याला तोडायची आहे.
उडपट
तर आता पटपट पटपट काम करतो बरं का, व्हिडिओच्या नादात काम होणं झालंय. सायली बी म्हणत असेल व्हिडिओज काढतंय सारखं काम करा सोडून, तर घेतो काम
काम मला लावता आणि तुम्ही व्हिडिओ करता
मग तुला तुला काय झालं काम करायला?
मग करायला योग्य.
मग काय मी व्हिडिओ काढीन ना काय बी करीन. आ <laughs> तर असू द्या, आता मस्त हिला पण जमाले बरं का बोलायला.
बर,
पहिल्या व्हिडिओमध्ये जमलं नव्हतं पण आता पद्धतशीर जमाले. अजून थोड्या दिवसानं माझ्या पुढीच म्हणजे मला शब्दही बोलू देत नाही, बरोबर आहे
तुम्ही मला आमच्या घरी लावचा शब्द नाही बोललेलो का नाही?
का? हम्म हा तसं नव्ह, व्हिडिओत म्हणालो मी, व्हिडिओ करण्याच्या बाबतीत.
हा हा मला वाटलं भांडणं करत.
आता इतके दिवस लय लाजत होती व्हिडिओ काढायला बरं का, पण आता लाज गेली आहे थोडी. गेली आहे का नाही?
लाज नाही,
मग
लाज गेली की.
गेली का? करू वाटायला व्हिडिओ.
हा कशाला
धर मग मोबाईल हातात. हा बोल तुझी तू. हा धर. हा
तुम्ही तुम्ही धरा की तुम्हाला काय
.
तर गवार तोडून झाल्यानंतर आम्ही आलो भेंडीच्या शेतात आणि भेंडी तोडू लागलो. भेंडीला खूप छान अशा प्रकारची भेंडी लागलेली आहे आणि वातावरण पण आता सध्या भेंडीला खूप मस्त आहे. फवारण्या वगैरे तिला चालू आहे त्या रोजच्या रोज. आणि भेंडीला मार्केटसुद्धा चांगलं असल्यामुळे भेंडी शेतकऱ्याला परवडते आहे बरं का, कारण संपूर्ण माळव्याला आता सध्या मार्केट चांगलं आलेलं आहे. वांग्याला तर खूपच मार्केट आहे. भेंडीला, गवारला, कांद्याला समध्याच माळव्याचं मार्केट वाढल्यामुळं खूप छान वाटतंय बरं का. आणि भेंडी तोडत असताना काळजी घ्यायची म्हणलं तर हाताला थोडं खांजवतंय, कारण भेंडीवर एक वेगळाच काय तर असतं, त्याचं ती हाताला लागल्यामुळं किंवा त्या भेंडीवरची छोटी छोटी काटं घुसल्यामुळे हात खांजवतात. तर मी तर म्हणलो होतो सायलीला भेंडी नकोस तोडू, आमच्या आम्ही भेंडी तोडतो, तुझी तू गवार तोड. तर सायलीनं सुद्धा न ऐकता हट्ट केलेला भेंडी तोडाचाच. तर असू द्या म्हणलं, तुझी इच्छा असेल तोडायची तर तोड भेंडी, नो प्रॉब्लेम. तर आम्ही मस्त गप्पा गोष्टी करत करत, मौज मजा मस्ती करत करत, हसत खेळत भेंडी तोडण्याचा प्रयत्न करतोय. भेंडी पण चांगल्या प्रकारच्या आलेल्या आहे, त्याच्यावरती विघीन नाही काय नाही. तर बघा अजून मित्रांनो पुढच्या करामध्ये काय काय होते काय नाही. तर अशा प्रकारे रोजची कामं माझी झालेली आहेत बरं का. आणि मी चाललोय आता गावाकडे. सायली चालत चालत आज पुढे गेलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर आपल्यासुद्धा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो आमचे ब्लॉग कसे वाटतात, काय सुधारणा करायची आहे ते तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता किंवा आम्हाला चांगला प्रयत्न करायला भाग पाडू शकता. तर सांगा मित्रांनो कमेंटमध्ये कसा कसा ब्लॉगमध्ये बदल करायचा आहे काय नाही. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.